नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 29 june. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळणार आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत वाऱ्याचा वेग कमी होऊन काही भागामध्ये मध्यम तर काही भागामध्ये हलका पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटी अपडेट आहे. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारी आता लगेच दुपारनंतर वारे बघायला मिळतील. ताशी 15 ते 30 वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी 20 ते 30 या वेगाने वारे वाहताना बघायला मिळेल. तसेच इकडं अहिल्यानगरच्या आसपासच्या परिसरात देखील वाऱ्याचा वेग राहील 20 ते 30 किलोमीटर ताशी. पुणे, पुण्याचा पूर्व परिसर, सातारा, सांगलीचा पूर्व परिसर, तसेच इकडे सोलापूरपर्यंत जोरदार वारे वाहण्याची शक्यता या पट्ट्यामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर संध्याकाळपर्यंत कमी राहील. संध्याकाळपर्यंत वाऱ्याचा वेग कमी झाल्यानंतर या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. आतासुद्धा या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळेल. काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात राहील तर काही ठिकाणी पूर्णतः देखील ढगाळ वातावरण राहील, परंतु वाऱ्यामुळे कमी ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, इतरत्र कोकण विभागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यांमध्ये समान वातावरण राहील, ढगाळ वातावरण. हलका मध्यम पाऊस घाटमाथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर जास्त बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये एकदम कडाचा जो काही पूर्व परिसर आहे, पूर्व परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. चंद्रपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका पाऊस आहे. थोडासा जोर पूर्व परिसरापेक्षा इकडे थोडा कमी आहे, हलक्या पावसाचा शक्यता आहे. वर्धा, अरवी, कोंढाली, नागपूर, इकडं भंडारा या भागांमध्ये हलका ते मध्यम, मध्यम भाग बदलत हलका असं सर्वदूर असे वातावरण या परिसरामध्ये बनताना बघायला मिळत आहे. काही ठिकाणी फक्त विखुरलेल्या स्वरूपात आहे. बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. अमरावती, माजुरी, आष्टी, अरवी, पुलगाव या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये देखील ढगाळ वातावरणासह दुपारनंतर हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत देखील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. मराठवाड्यात जो काही पूर्व परिसर आहे, हिंगोली, परभणी, नांदेड वगैरे या पट्ट्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच लातूर आणि धाराशिवमध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. ज्या परिसरामध्ये जोरदार पाऊस होईल किंवा झालेला असेल आज, त्या भागातील शेतकरी मित्रांनी अवश्य कमेंट करा. आपल्याकडे कसे वातावरण आहे, कोणत्या भागामध्ये हलका पाऊस पडत आहे, कमेंटद्वारे अवश्य रिप्लाय द्या. आपल्या गावाचे आणि जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये लिहा.
अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात वातावरण निर्माण होईल. तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. बीड आणि बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर जरी कमी असेल, संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी बीड, परभणी वगैरे या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये मित्रांनो दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हा जो परिसर आहे धुळे, जळगाव वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. एक दोन ठिकाणी जोरदार पावसात देखील या परिसरामध्ये अंदाज आहे, कमी ठिकाणी बघायला मिळेल. नंदुरबार, साक्री वगैरे, नवापूर, पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी या परिसरामध्ये जोर जास्त राहील. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मध्यम पाऊसाची शक्यता कमी ठिकाणी. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.